मग असं करता करता औषध घेता घेता मग आता घरगुती वातावरण त्याचंही पडलं. मग कफ दाटला, ते ऑक्सिजन लेवल कमी झाली.
हो. हो.
अमरावतीला भरती करावं लागलं.
हो.
तर भरती केलं, मलियाकडे भरती केलं.
हो.
3 दिवस मलियाकडे ठेवलं, ऑक्सिजन चालूच होतं.
हं.
तर मला लय विचारलं गाव कसं काय ते सांगा, पैसा गेला आमचा झाला. मला जे प्रश्न करत अमक्यापाशी न्या आणि तमक्यापाशी न्या.
बरोबर.
मग त्यानं असं करून संध्याकाळ सुट्टी दिली. मग मी निचन डॉक्टरकडे गेलो. त्याला म्हणलं बा असा पेशंट आहे, तुम्हाला घ्यावं लागते.
हो.
तेव्हा तिथं जमलं नाही तर इथे जमीन काय.
हां.
म्हटलं आमच्या तो पुढचा भाग झाला.
हो.
मग ठीक आहे ना. मग निचन डॉक्टर तिथं 15 दिवस ठेवलं, 12 दिवस ICUमध्येच होती.
बरोबर. हो.
शेवटी मग ICUमधून काढल्यावर अजून भडकली, अजून रात तिथं ICUत टाकलं.
हो.
निचन डॉक्टर म्हणाले असं करा आता, म्हणून माई वेळ हरपले बा, मला शरम लागून राहिली, तुम्ही सुट्टी घ्या उद्या, वाटल्यास 8 दिवसानं अजून या.
घरी घेऊन जा.
म्हटलं आता घरी नेतो तर तब्येत बघते, चाल जमत नाही.
हो. बरोबर. हो.
म्हणून गळ्याच्या घरी गेलो. तिथं गळ्याला भेटलं, म्हटलं गळ्याची गोट आहे, डॉक्टरने सुट्टी दिली, ऑक्सिजन घरी नेल्याशिवाय चाल जमत नाही, नाही गॅस जमत नाही.
हो. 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 बरोबर.
ते मग त्या तर तुम्ही फोन केला दर्यापूरला, ऑक्सिजन घेतलं सारखं डॉक्टरकडून, 300 रुपये रोजानं घरी आणलं ऑक्सिजन.
हो. हो. हो.
त्याचे 1000 रुपये भाडं त्या बॉला द्यावं लागलं.
बरोबर.
तरी चालना जे मी स्वतः विकत आणलं.
हो.
सरकारी डॉक्टर फिरवले, प्रायव्हेटही झाले.
हो. हो.
जे ते डॉक्टर म्हणत आप्पाजी काही फिरू नका, दमाची बीपीची गोळी चालू द्या, हो मग जे खातीन ते खाऊ पिऊ घाला, बाकी काही फिरू नका.
हो. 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 बरोबर.
मग असं करता मग वेद हरपले.
हं.
वेद हरपल्यानंतर बबलू धोटे होताच माझ्यासोबत राहे गाडी घेऊन.
हं. हं.
तो मामा म्हणे असं करा मी डॉक्टर आणतो, तुम्ही आई घ्या की नका घेऊ पण मी आणतो म्हणे.
हो. हो.
म्हणलं ठीक आहे बा आण जा. तो गेला औषध आणायला गेला, त्याला 3 वेळ फोन केला मी, गड्या आण, राहू दे राहू दे, आण राहू दे राहू दे, तिसऱ्या म्हटलं आणच पाहूनच घेऊ.
हो. हो. हो.
असं करता करता ते शेळके भाऊ काळे भाऊ आले, त्यानं पाहिलं, त्यानं विचारपूस केली.
हो.
म्हणलं डॉक्टर काय म्हणाल बा, डॉक्टर असे असे म्हणून की ते खाऊ पिऊ घाला, काही फिरू नका, अस्थमाची हे चालू द्या, काही फेफडे खराब झाले, अमकं झालं, काही घुमात काही फायदा नाही.
हं. गोळ्या चालू ठेवा. हां. हो.
तर येईन म्हणत बा अशी अशी 2 बॉटल आम्ही देतो, त्या तुम्ही द्या, फरक वाटला तर मग घे जा.
हो. हो. हो.
तर ते बॉटलमध्ये 15 दिवसात फरक बरं वाटलं.
<coughs> थोडं बरं वाटलं.
तर ते असं करता करता 1 वर्ष औषध मी त्या इथं दिलं, किती काही रुपयाचं.
हो. चालू ठेवलं का? बरोबर आहे.
तर आता ओके आहे, हो एकदम ओके आहे.
आज तब्येत म्हणजे एकदम चांगली आहे असं.
आता एक वेळ सर्व बंद आहे.
हो. हो.
पावसाळा लागल्यानंतर वाटलं 2 शिशे आपण चालू ठेवून त्या पैशाला
चालू. म्हणजे काका मला हे सांगा की जवळपास आपण किती खर्च केला असेल या
आहे की पैसे 2.5-3 लाख रुपये तर त्या नाही नसलेले म्हणून आपले अमरावतीचे ते काय ते ना मग
मली अमरावतीच्या डॉक्टरने. मली.
निशा.
निचर ना.
निज हो काय?
हो, मलिन नेले ते वाले.
बरोबर आहे.
कमीत कमी एखादा लाख रुपये तुम्हाला गेले त्या 12 वर्षात, 12 महिन्यात.
बरोबर आहे. तर आता काका, तुम्हाला काय वाटते या प्रोडक्टबद्दल, आपले जे आरोग्याचे प्रोडक्ट आणि तुम्हाला असं वाटतं की प्रत्येकानं आरोग्यासाठी, हो, म्हणजे आज याची नितांत गरज आहे.
एकदम बळी आहे ना हो. त्यांना सहन केलंच पाहिजे. हो हो, बाकी डॉक्टर लोक सारी लुबाडी आहे.
हो, बरोबर आहे.
हो, ज्याले
तर आता जसं काकूचे अनुभव, काकू तुम्हाला काय वाटते आज तब्येत तुमची?
हो हो.
तब्येत एकदम ओके झाली.
पहिले कसं वाटत होतं पण म्हणजे असं म्हणा की एकदम शरीरामध्ये कुठल्याच प्रकारची ताकद राहिली नव्हती.
पहिले तर काहीच नाही, ताकद नव्हती.
आज एकदम या प्रोडक्टमुळे
एकदम ओके आहे.
ओके आहे, म्हणजे चालणं फिरणं खाणे पिणे सर्व व्यवस्थित आहे.
हो, एकदम एकदम चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
ज्याला जीवनाची व्यवस्था हे सोय काय, त्यानं पैशाला पाहून नंबर एकचं प्रोडक्ट आहे. हो हो.
पहा, हे तर काकाचे एक सुंदर एक स्वतःचे.